अलग व्हा रे बाबा रस्त्याच्या, बकऱ्याला जाऊ द्या ना म्हणलं. बिना कामाचे माणसं आहे म्हणलं तुम्ही, तुमच्यापाशी काही काम धंदे आहे नाही. हा गावामध्ये ठलंग ठलंग घुमत राहता, आम्हाला तर काम धंदे आहे ना. आमच्या बकऱ्याले जाऊ द्या म्हणलं रस्त्याच्या, अं, अलग व्हा.
अबे लेका झबरे, हा रस्त्याच्या अलग तर होतो म्हणलं, पण माझ्या घरचा पोट्ट दिसून नाही राहिला तुमच्यासोबत. हा बकऱ्या चारायला तुमच्यासोबत येते ना तो भुसण्या. मग कुठे आहे म्हणलं त्यानं बकऱ्या नाही आणल्या काहून?
शिवलाल भाऊ आता भुसण्याची वाट पाहत बसू का आम्ही? आता आमच्या बकऱ्या म्हणलं उपाशी आहे दिवसभराचे, आता चारायला न्या लागन ना. हा तुझ्या घरचं पोट्ट म्हणलं आलंच नाही तर आम्ही काय करावं? दररोज येते म्हणलं आमच्यासोबत चारायला बकऱ्या.
बे जबऱ्या, तू माझ्या घरच्या पोट्ट्याले म्हटलं शिवा तर नाही दिल्या ना बे, का बकऱ्या आणू नको म्हणून आमच्यासोबत चारायले, म्हणून लेका माझ्या घरचं पोट्ट तुमच्यासोबत बकऱ्या चारायला येऊन नाही राहिलाय, असं शिवा दिल्या आहे का त्याले?
मग हाय बिन शिवलाल भाऊ, तू का पागल झाला आहे का? आम्ही तुझ्या घरच्या त्या पोट्टेला भुसण्याला काय रे शिवा देऊ? आमच्या काय घरी तो बकऱ्या चारू आला बाबा. हा तो तिकडं चारते साईड ना, आम्ही तिकडं चारतो.
मग बकऱ्या कोण नाही सोडल्या रे बाबा माझ्या घरच्या पोट्ट्यानं? विचारा चला म्हणलं माणसा मागं, आता बकऱ्या कोण चारण? जबरू तू थांबता का थोडसा? हा माझ्या घरच्या पोट्टेले बकऱ्या घेऊन पाठवतो म्हणलं मी.
शिवलाल भाऊ आता तू बकऱ्या आणत पण तो आम्ही इथं थांबाव का बकऱ्या घेऊन? हा तू एक काम कर, आम्ही जातो म्हणलं शांताराम काकाच्या वर तर ते पडीत नाही का जागा, हा बकऱ्या चारतो तिथं. तेव्हा पण म्हणलं त्या भुसण्याला घेऊन म्हणलं तू बकऱ्या घेऊन येऊन जा म्हणलं तिथं. ठीक आहे,
ठीक आहे जबरू, अं, कुठं शांताराम भाऊच्या वावराच्या वरतं काय? आणि ठीक आहे ठीक आहे, लवकर म्हणलं ते माझ्या घरच्या पोट्टेले बकऱ्या घेऊन पाठवतो मी. हा जा तुम्ही.
चाल बरं बे मारत्या.
अनबे ते आज एकटाच इकडं तुझ्या सोबती कुठे म्हणलं जगण्या? नाही तेव्हा तर म्हणलं सुटूर सुटूर करते म्हणलं पुढं पुढं, आज कुठे गेला म्हणलं तुझ्या सोबती? काय सोबती जगन का आज वावरात गेला म्हणलं तो, ते भुईमुंगले पाणी ओलायचं आहे म्हणे, म्हणून तो वावरात गेला. भुईमुंगले पाणी ओलता येते का म्हणलं त्याले? हा का असाच गेला म्हणलं शानपणा करायले? अबे लेखा भुसण्या जगनले, अबे जगनले कोणतं काम नाही येत, त्याला भुईमुंगले पाणीच ओलता नाही, त्याला सगळंच काम येते म्हणलं लेका. हा डवरणं वकरणं, मायबी संत्रा झाडाले पाणी वलणं, बंडी हाकलणं, डवरा हाकलणं, सगळं जमते लेका, टोटल काम जमते त्याले. तुला तरी जमते का म्हणलं त्याच्यातलं एक तरी काम? अरे मला सगळंच काम जमते भाऊ. सगळंच काम म्हणजे कोणतं लेका? हा त्या बकऱ्या चारणार का? आता सुट्ट्या लागल्या मस्त, तुझ्या बापान तुला बकऱ्या घेऊन दिल्या मला दहा बारा, आता बकऱ्या चारत जा ना घरी येत जा.
अबे लेका भुसण्या, तू इथं मस्त पाटलासारखा बंडीवर बसला आहे न तुझ्या बाप म्हणलं तिकडं आम्हाला विचारू राहिला आहे का माझ्या घरच्या पोट्ट्यानं बकऱ्या कोण नाही आणल्या म्हणून. कोण बे बकऱ्या कोण सोडल्या च- चाराले?
ब्रो मला येते म्हणलं त्या बकऱ्या चाराचा त्रास. हा माया बापानं म्हणलं दहा बारा बकऱ्या घेऊन दिल्या, सुट्ट्या लागल्या शाळेले, दिल्या म्हणलं दहा बारा बकऱ्या घेऊन. न मला येते त्या बकऱ्या चाराचा म्हणलं त्रास, एक बकरी पाहिजे तिकडं, एक बकरी पाहिजे इकडं, माया बी त्रास होऊन जातो म्हणलं धाऊ धाऊ.
अबे त्याले का भुसण्या, तू कायले येतं म्हणलं बकऱ्या चाराले का? तुझ्या बापालेच पाठवता म्हणलं त्या शिवलाल भाऊले बकऱ्या चाराले. तू मस्त घरी म्हणलं पाटलासारखा झोपत जा.
हो म्हटलं जबरू, गोष्ट म्हणलं तू आली शंभर टक्के बरोबर आहे. आजपासून मी बकऱ्या चारायला येतच नाही, मस्त घरी म्हणलं पाटलासारखा झोपतो ना माया बापाला डायरेक्ट सांगतो हे तू आहे ना तू आले बकरे आहे.
हो म्हणलं भूषण्या, तुझ्या बापाले असंच सांग तू, वॉर्निंग दे डायरेक्ट. हा हे तू आहे म्हणा, तुझ्यावाल्या बकऱ्या आहे, बस मस्त बस म्हणलं तू घरी मस्त आरामशीर न खात जा, रात जा न झोपत जा बस. आता मी चालतो म्हणलं बकऱ्या चारायले, तू बस म्हणलं इथंच.
ठीक आहे जबरू.
चाल रे मारत्या, इकडं काही खरं आहे नाही. चला म्हणलं आपल्या बकऱ्या आहे ना आपण आहे, चल.
कुठं गेली हो भूषणाची आई? ए भूषणाची आई इकडे हो, इकडे म्हणलं बाहेर. माय बिन काम नाही धंदा नाही चालले लेकाचे, कुठं काय बकऱ्याने सोडल्या ना काही ना.
काय झालं हो?
ओ पागल तोंडी मेंटल बाबी, तू का पागल आहे का? शंभर टक्के का पुरी क्रिया काय? हा त्या बकऱ्या म्हणलं घरी बांधून आहे, त्या पोट्ट्याला भूषणाला सांगितलं कोण नाही ते बकऱ्या चारायला सोडाले? हा माय मी तो जबऱ्यानं मारत्या म्हणलं बकऱ्या चारायला नेल्या त्यानं, हे पोट्ट म्हणलं कुठं गेलं?
अहो बापा आता कुठं गेलं कुठं नाही, आता त्याच्या मागं फिरू मी. हा सकाळी आला मायापाशी, त्याला म्हणलं बकऱ्या सोडत नाही का, तर तो म्हणे मी काय सोडत नाही म्हणे, मी त्रासून गेलो आहे म्हणे त्या बकऱ्या चारू चारू. एक बकरी पाहिजे म्हणे तिकडं, एक बकरी पाहिजे म्हणे इकडं, हा इकडं धावा लागते तिकडं धावा लागते, मी थकून गेलो आहे म्हणे, आता बाबाला चारायला लावा म्हणे बकऱ्या, असं म्हणे तो.
पोट्ट का म्हणलं लय हुशार होऊन गेला आहे का आपल्या घरचं? हा बाबाले बकऱ्या चारायला लावा, ह्या का पाटलासारखा का घरी झोपन का? हा हेले शाळेले सुट्ट्या लागल्या, दहा बारा बकऱ्या कासाठी घेऊन दिल्या मी नेले, घरी बसण्यापेक्षा बाबा टलंग टलंग हिंडून गावामध्ये, म्हणून दहा बारा बकऱ्या यासाठी घेऊन दिल्या की बाबा कधी कधी ना कधी म्हणलं सहा महिन्यात वीस बकऱ्या येईन, एका वर्षात म्हणलं तीस बकऱ्या येईन. हा हा मग आम्ही त्याच्यापासून पैसा येईन. हे पोट्ट म्हणलं असं सांगते असं.
तर मग तुम्हीच पहा, नाही तुम्हीच नाही म्हणलं त्या बकऱ्या चराले, उपाशी राहू राहू म्हणलं त्या बकऱ्या मरून जाईल, बिन फालतू म्हणलं आपले पन्नास साठ हजार रुपये चालले जाईल म्हणलं त्याच्यात, तर तुम्ही सुद्धा म्हणलं त्या बकऱ्या चराले.
अहो भाग्यरथा बाई, तू का मॅड झाली आहे का हो? हा मी बकऱ्या चरायला जाऊ, तू या घरचं पोट्ट म्हणलं का ह्या दिवाणावर का पसरून रे का रात्रंदिवस? हा मस्त सांगू राहिली आहे का मला कोणते कामधंदे आहे नाही का? बकऱ्यात चरू का मी?
तुमच्या मतानं पहा म्हणलं तुम्हाला काय करायचं आहे तर. ते मायावाला स्वयंपाक करायचा आहे मला, तुम्हाला जा काय करायचं त्या पोट्टेला पहा म्हणलं गावामध्ये कुठं बसला असेल तर त्याला पाठवा म्हणलं त्या बकऱ्या घेऊन.
अ ठीक आहे, बसलो असं म्हणलं एखादी ठिकाणी पोट्टे सोबत तर दाखवतो मी लेकाले. हा कसाला राहते म्हणलं त्या बापाले बकऱ्या चारणं. हा जा म्हणलं तू स्वयंपाक कर, मी चालतो म्हणलं त्या पोट्ट्याकडे, दाखवतो ते लेकाले. अबे लेका बैला, इथं काय बसलाय म्हणलं याच्या सोबत? हा तुला काही कामधंदे आहे नाही का? हा तुया मागं कोणतं काम होतं तुला माहित नाही का बे? हा काय करू राहिला तू इथं बसून?
बसून काय करणार आहे माणूस, बसलाय म्हणलं या सोबते सोबत.
अबे लेका पोट्या एवढा शायना कुठून बनला आहे बे तू? कोण शिकवला आहे बे? हा कुठून शिकला म्हणलं या गोष्टी? हा तुला काय सांगितलं होतं? तुला दहा बारा बकऱ्या कायच्यासाठी घेऊन दिल्या आहे? चारासाठी घेऊन दिल्या आहे ना? सुट्टे लागन बा आणि हे पोट्ट म्हणलं इकडे तिकडे फिरन, तुला बकऱ्या घेऊन दिल्या आहे. तू इथं मस्त बस बसलाय लेका, त्या जबऱ्यांना मारत्यानं बकऱ्या सोडल्या चाराले. तू का करू राहिला इथं? त्या बकऱ्या म्हणलं लेका उपाशी आहे, त्या सोडल्या कोण नाही?
बाबा मी नाही चालत म्हणलं त्या बकऱ्या बकऱ्या. एक बकरी पळते तिकडं, एक बकरी पळते इकडं, थकून जाते म्हणलं माणूस दिवसभर त्या बकऱ्या चारू चारू. तुम्हीच जा म्हणलं त्या बकऱ्या घेऊन.
की बकऱ्या घेऊन जाऊ का चाराले? तू का करता आलू शिलतं का म्हणलं घरी?
बाबा आपल्या घरी आलू कुठं आहे म्हणलं? हा आलू जर राहिले असते ते आलू चुप करायले तर शिल्ले असते म्हणलं घरी, पण आता आलूच नाही मग शिलू कुठून?
नाकतोड्या पोट्ट्या माबिन टेमरा नाकाच्या, जा बरं लवकर चाल बरं ते बकऱ्या घेऊन जा म्हणलं चाराले. तो जबऱ्यान मारत्या म्हणलं त्या शांताराम भाऊच्या वर तर ते पडीत नाही का? हा तिथं त्या बकऱ्या नेल्या म्हणलं चाराले, तू घेऊन जा तिथं, चाल लवकर.
बाबा काय हो त्या बकऱ्या लावता म्हणलं मला चाराले, मला मस्त म्हणलं मोठा अधिकारी व्हायचा आहे पुढे जाऊन, हा चांगलं शिकून सवरून त्या बकऱ्या लावून दिल्या मला चाराले.
अबे ते का पोट्ट्या आता उन्हाळ्याच्या सुट्ट्याच आहे ना, हा ना अभ्यास आहे ना परीक्षा आहे ना शाळा आहे, मग आता खाली बसून करतं का ह्या पोट्ट्यासोबत बसतं का म्हणलं इथं लंडुऱ्यासारखा? हा चाल लवकर त्या बकऱ्या घेऊन जा.
बा मी पहिलं शेवटचं सांगून देतो, मी आता आठ दिवस फक्त बकऱ्या चारीन, हा त्याच्यानंतर म्हणलं मी बकऱ्या चारणार नाही, विकून टाका म्हणलं त्या बकऱ्या.
ठीक आहे ठीक आहे, आठ दिवस ना, आठच दिवस चार म्हणलं तू बकऱ्या, त्याच्यानंतर मी चारीन म्हणलं बकऱ्या. ठीक आहे चाल लवकर ते कपडे वपडे काढ, बनेल घाल म्हणलं, तो हाफ पॅन्ट घाल, चाल लवकर म्हणलं त्या बकऱ्या सोड. चाल मी बी येतो म्हणलं वावरापर्यंत, तिथून म्हणलं तू चालल्या जातो म्हणलं बकऱ्या चारायला, चाल लवकर.
ठीक आहे चला.
माय बी सरपंच साहेब काय वातावरण चालू आहे भाऊ, उन्हाळ्याचा मे महिना चालू आहे, इथं म्हणलं आबाडाला लावून दिला आतापासून पाण्याचं. हा माय बी तिकडं तीन चार वाजले का चालू होऊन जाते म्हणलं वातावरण पाण्याचं, कसं करा काय करावं काय समजतच नाही. शांताराम भाऊ याच्यानंतर तसंच होणार आहे. मायबीन पावसाळ्यात उन्हाळ्यात, उन्हाळ्यात पावसाळ्यात, हिवाळ्यात पावसाळा. मायबीन इकडं म्हणलं आता उन्हाळ्याचा मे महिना आहे न पाणी येणं चालू झालं, काय मामी कशी दिवस येऊन गेले. हो ना सरपंच साहेब, साला काय करावं माणसानं काय नाही काही समजतच नाही. एका जमान्यामध्ये म्हणलं उन्हाळा असा तपे का जून महिन्यात चालल्या जाय तरी म्हणलं मायाबीन ऊन खतम नाही होय. इथं म्हणलं आता मे महिना चालू झाला आणि पाणी चालू झाला बा. हो ना शांताराम भाऊ, इकडं भुईमुंग काढायचा वेळ येऊन गेला आहे लोकांचा, मा इकडं पाणी चाल करू राहिलाय, तिकडं कोणाची म्हणलं भुईमुंग काढणं चालू आहे. हा आता म्हणलं पंधरा दिवसात म्हणलं भुईमुंग काढणं चालू होऊन जाते ना. हा मग कसं करावं, इकडं पाणी आणि तिकडं भुईमुंग काढन तर ते म्हणलं भुईमुंग गोली होणार नाही का? हो ना मोठे पाटील, आता म्हणले दोन चार दिवसाच्या नंतर मला भुईमुंग काढायचे आहे ना बाबा मजूर नेऊन, मग काय करावं या आबायानं मामी ताल मजून टाकला बाबा. सरपंच साहेब भुईमुंग काढायला म्हणलं घाई काही करू नका, या पाण्याचा ताल बरोबर पाहायचा, आबाडाचा ताल बरोबर पाहायचा, नाही तर तुम्ही भुईमुंग उपडा इकडं मजुराच्या हातून इकडं म्हणलं पाणी ताल करन, म्हणून म्हणतो थांबून जा थोडीसे.
का पण शांताराम भाऊ भुईमुंग म्हणलं भरून गेली आणि पुरी. हा हा पीक येऊन गेला म्हणलं भुईमुंगचं. मग आता किती दिवस ठेवून म्हणलं दिले, आता काय करा म्हणलं, आता पाणी येईन ते येईन, काढा तर लागा ना भुईमुंग. सरपंच साहेब भुईमुंग तर माईवाली बी आली म्हणलं उपडाले, पण आता म्हणलं ते मी दोन तीन दिवसा पहिलं पाणी बोललं का नाही भुईमुंगले, तर ते अजून म्हणलं हिरवी झाली. अजून म्हणलं मी आठ दहा दिवस थांबतो, त्याच्यानंतर पाहून घेतो म्हणलं मजूर, उपडून टाकतो म्हणलं भुईमुंग. अबेले का शिवलाल, काल म्हणलं बकऱ्या आल्या होत्या का म्हणलं माया वावरात भुईमुंग मध्ये, ते म्हणलं पाय उमटले म्हणलं बकऱ्याचे माया भुईमुंग मध्ये. सरपंच साहेब आता मले काय माहित नाही बा बकऱ्या आल्या होत्या का तर, आता ह्या भूषणे नाही ते म्हणलं बकऱ्या चाराले. हो बे भूषण्या, माया वावरात म्हणलं भुईमुंग मध्ये बकऱ्या सोडल्या होत्या का तुला, घुसल्या होत्या का?
नाही सरपंच साहेब, तुमच्या वावरात मायावाल्या बकऱ्याने घुसल्या म्हटलं. त्या झबरू मारत्या त्याच्या बकऱ्या गेल्या होत्या, मग ते हाकल्या म्हणलं ते तुमच्या वावरातून.
पहिले का शिवलाल, तुझ्या घरच्या पोट्टेला भूषण्याला सांगून दे म्हणलं, त्या दिवशी म्हणलं माया वावरात तुझ्या बकऱ्या घुसल्या होत्या. हा येले म्हणलं डायरेक्ट म्हणलं काढ म्हणलं बकऱ्या, हे पोट्ट मजुरी करे माझ्यासोबत. शांताराम भाऊ आता लहानसा पोरग म्हणलं होऊन जाते गलती. हा एखाद्या वेळेला म्हणलं बकऱ्या जर घुसून बी गेल्या तर थोडंसं म्हणलं सहन करून घेत जा, हाकलून देत जा, त्याला काय समजते बे लेका, त्याला समजत नाही तर म्हणलं बकऱ्या चारायला तू जा ना बे, त्या लहान पोराला कायले पाठवतो? हा त्याला घरी राहू देत जा आणि तू बकऱ्या चारत जा. ठीक आहे शांताराम भाऊ, त्याला मी सांगून देईन भावा, हा चांगल्या बकऱ्या चारत जा, शांताराम भाऊच्या वावरात जाऊ नको देत जो. हा झाला आता जाऊ दे भावा, आता बकऱ्या चारायला उपाशी आहे म्हणलं त्या. आज कसा चालला म्हणलं तू बकऱ्या चाराले? हा हे पोट्ट जाय ना बकऱ्या चाराले, आज तू बकऱ्या माग मग. शांताराम भाऊ आज म्हणलं मी बकऱ्या चारायला नाही चाललो आहे, चालला तोच आहे, मी तिथं म्हणतो जातो म्हणलं माया वावरापर्यंत, मग तो जाईन म्हणलं बकऱ्या चारायला समोर, मी माया वावरात जाईन, मले भुईमुंगले ते पाणी ओलाच आहे ना आज. अबे कायले भुईमुंगले पाणी बोलून राहिला बेले का शिवलाल, इकडं दररोजच म्हणलं तीन साडेतीन चारच्या नंतर म्हणलं पाणी येते का मे महिन्यात, तू पाणी बोलून राहिले का? अबे पाणी नको बोलो, पाणी येते म्हणलं वरतून. सरपंच साहेब आज जर पाणी आला तर भुईमुंगले पाणी काही बोलत नाही, बस झालं म्हणलं आता खतमच करून टाकतो, दहा बारा दिवसात काढून टाकतो म्हणलं भुईमुंग. ठीक आहे जा मग, बकऱ्या उपाशी आहे तू यावल्या जा.
ब्रो तिकडं म्हणलं बकऱ्या जाईल का समोर, शांताराम काकाचा वावर आहे म्हटलं तिकडं, भुईमुंग पेरले शांताराम काकानं, त्याच्यात जर घुसल्या भुईमुंग मध्ये तर शांताराम काका शिवा देईन, बरोबर बकऱ्या पाहा लागेल आपल्याला. मारत्या शांताराम काकाच्या वावरात नाही जात बकऱ्या, इथे एवढा मोठा चारा आहे ना, बकऱ्या का शांताराम काकाच्या वावरात जाईन का बे?
अबे तसं नाही का बे, शांताराम काकाच्या वावरात ते भुईमुंग आहे ना बे. हा बिन फालतू म्हणलं त्या बकऱ्या घुसन. हा त्या दिवशी कशा घुसल्या होत्या का आपल्या बकऱ्या, बरं झालं शांताराम काकाला दिसलो नाही आपण, ना जर घुसले तर बेकार काम होऊन जाईल.
अबे नाही घुसत नाही बे, तू ऐकत कोण बे माईवाली गोष्ट, नाही घुसत नाही घुसत नाही घुसत.
त्या बकऱ्या चालल्या ना म्हणलं तू यावाल्या तिकडं समोर पाय ना बे, या समोर चालल्या ना का.
समोर नाही जाईन तर आता काय मांगा राहणार आहे बाबा, चारा आहे तिकडे समोर म्हणून तिकडे चालल्या बकऱ्या, ते झाडं झुडपं खाईन ना.
समोर म्हणजे शांताराम काकाच्या वावराकडे चालल्या म्हटलं. हा आणा लागणार ना त्याले पलटून.
शांताराम काकाचं वावर दूर राहिले का, चरू दे त्याले त्याच्या मनानं, हा? खाऊ दे ना.
कोण बेले का पोट्ट्या भुसण्या, तुझ्या बाप येणार होता ना बकऱ्या चारायले, तू तुला का मोठा सांगितले का माया बापाले पाठवतो मी बकऱ्या चारायले, मी पाटलासारखा घरी झोपतो, हे काय मला बकऱ्या घेऊन तू आला?
जबरू माया बापाला डायरेक्ट वॉर्निंग दिली आता मी ना. आता म्हणलं आठ दिवस फक्त बकऱ्या चारतो, त्याच्यानंतर बकऱ्या चारणार नाही.
अबे लेका भुसण्या, अबे आजच नाही आलं पाहिजे होतं बकऱ्या चाराले. तू त्या बापाले कोण नाही पाठवलं शिवलाले? आ तो मस्त लेका वावरात त्या झाडाखाली झोपते आणि तुला बकऱ्या चारायला पाठवते.
जबरू अरे घेऊ दे म्हणलं आराम, किती दिवस आराम घेणार आहे? हा बस झालं म्हणलं आता मला एक दीड महिना फक्त अं, सुट्ट्या आहे, बाद मध्ये शाळा लागतेच, मग बकऱ्या कोण चारण सांग आता.
बे लेका भुसण्या, तुझ्या बाप एवढा हुशार आहे म्हटलं, हा तुला शाळेला सुट्ट्या लागल्या का नाही म्हणून तुझ्यासाठी त्या बकऱ्या घेऊन दिलेल्या का चाराले? जशा तुले शाळा लागल्या तुझ्यावाल्या तशा म्हणलं तुझ्या बापानं म्हणलं ह्या बकऱ्या विकल्यास होय.
आता आहेच म्हणलं माया बाप, तेव्हाच म्हणलं शाळेला सुट्ट्या लागल्या तेव्हा बकऱ्या घेऊन दिल्या ना. हा दुसऱ्या माया बापाने घेऊन नाही दिल्या त्याच्या पोट्ट्याले, मस्त घुमते घरी न मला अं, बकऱ्या घेऊन दिल्या म्हटलं.
अबे लेका मग आला कायले म्हणलं बकऱ्या चाराले? आमचं झालं बा आता, आमचं लग्नाचं वय बी निघून राहिला इकडं पस्तीस वर्ष छत्तीस वर्ष झाला आहे. मा बी इकडं म्हणलं लग्नाला पोरगी नाही देऊ राहिली आम्हाला कोणी, मग आता काय करता म्हणलं, आता बकऱ्या घेतल्या मस्त चालू राहिलो आहे. जाऊ दे ना बेले का जबऱ्या, तो चालू राहिला ना बकरा, गिदा रे भुसण्या घे म्हणलं समोर घे बकऱ्या, चालू दे म्हणलं दिले, हा घे समोर घे बकऱ्या.
थांब मारती, अं, मी आता इथं नाही चारत बकऱ्या, मी समोर जातो म्हणलं, तिकडे चांगला चारा आहे. हा त्या इकडं त्या जगण्याच्या वाराकडे, हा तिकडं मस्त म्हणलं चारतो मी त्या धुऱ्यानं.
आबेले का भुसण्या, ते जगण्याच्या वाराकडे बकऱ्या नको नेऊ का, देवलाल काका ना जगण्या म्हणलं तो भुईमुंगले पाणी वर राहिले आहे ते, तू यावल्या बकऱ्या जर घुसल्या ना त्या भुईमुंगमध्ये देवलाल काकाच्या तर तुला म्हणलं सोडत नाही, तू याला बकऱ्याच घेऊन जाते म्हणलं त्या इकडं गदेघाटात.
अरे तिकडं नाही रे बाबा, तिकडं म्हणलं त्या जगण्याच्या वावराच्या तिकडं साईडनं म्हणलं ते धुरा नाही का, तिकडं नाही तो म्हणलं बकऱ्या.
ठीक आहे म्हणलं भुसण्या, जा म्हणलं तिकडं, हा आम्ही येतो म्हणलं तिकडं मग, हा जा तू तिकडे जा.
माय बिन दिमाग खराब या भुईमुंगले पाणी वाणी वळणं काय लावलाय माणसा माग. माय बी शाळाच बरी होती, माय बी शाळा होती तर भुईमुंगले पाणी नाही वरा लागे ना वावरात याय नाही लागे. दिलं म्हणलं माय बापानं भुईमुंगले पाणी वरायला लावून. ए कोणाच्या बकऱ्या म्हणले हा? ए लेका पोट्ट्या भुसण्या बकऱ्या बे, त्या माय बिना बकऱ्या कशा आणल्या बा भुईमुंगमध्ये? ए पोट्ट्या भुसण्या बे, कोणी हाय नाही का म्हणलं बकऱ्या माग? ए लेका पोट्ट्या भुसण्या, त्या माय बिना भुसण्याच्या बकऱ्या दम दाखवतो लेकाले.
अबे लेका जगणे का करू राहिला तू? या बकऱ्या कोणाच्या होय बे? हा भुईमुग मधले का घुसल्या या बकऱ्या? हाकल्या कोणा बे? अजून बकऱ्या म्हणलं तिथंच ठेवल्या का दोन उभ्या?
बा या बकऱ्या म्हणलं भुसण्याच्या होय. हा शिवलाल काकाच्या का करायचं आता इथे का? माय बी या बकऱ्या म्हणलं आपल्या भुईमुंगमध्ये घुसल्या. हा कोणता काम राहिलं कधी घाटामध्ये?
आमच्या माय बी शिवलालच्या बकऱ्या होय का या? हं, थांब थांब, तेले म्हणलं या बकऱ्याला आपल्याकडे घेऊन घेऊ. हा बस पाहू म्हणलं आता कोण येते आणि कोण नाही त्या बकऱ्या न्याले.
बा तुम्ही एक काम करा, या बकऱ्या म्हणलं आपल्या भुईमुंगमध्ये आल्या ना, तुम्ही एक काम करा आता, या आपल्या त्या एखाद्या अं, संत्रा झाडाखाली आहे ना, या बकऱ्या घेऊन जा आणि बांधून ठेवून द्या म्हणलं. मग म्हणलं घरी जायच्या ती गदी घाटात म्हणलं कोणून देऊ म्हणलं यायले, मग पाहू म्हणलं कोण येते आणि कोण नाही तर.
ठीक आहे म्हणलं जगन, या बकऱ्या म्हणलं सगळे त्या झाडाखाली बांधून ठेवतो म्हणलं चराड्यानं. मग म्हणलं घरी जायच्या वेळेस त्या गदे घाटात टाकून देऊ, मग कोण येते बकऱ्या न्यायले ना पोहूनच घेऊ मग I बिन.
ठीक आहे घेऊन जा म्हणलं लवकर. बाबा ह्या बकऱ्या चांगल्या बांधून ठेवू जा तरळ्यानं, एक बी बकरी सुटल्या पाहिजे नाही. आता पाहू म्हटलं कोण येते बकरी नाही आली ना कोण नाही तर बकऱ्या भुईमुग मध्ये सोडते का पाहूची माय बी. जा म्हणलं बाबा घेऊन जा, बांधून ठेवा म्हणलं त्या झाडाखाली.
हर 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 बकरे हर हर.
ए जगण्या बकऱ्या कुठे म्हणलं मायावाल्या? इकडंच तर आल्या होत्या बकऱ्या का तुझ्यावाल्या? हो हो तुझ्यावाल्या बकऱ्या चांगल्या महाराजा त्या इथे गेल्या म्हणलं त्या हॉटेलमध्ये. बस आता येत नाही त्या वापस. हॉटेलमध्ये गेल्या महाराजा? हा म्हणजे कुठं? हा कुठं आहे बकऱ्या मायावाल्या? अबे लेका चोंगड तुंड्या बोट्या लेका दाखवू का बे तुले? हा माय बिन मायावाल्या भुईमुग मध्ये तुझ्याला बकऱ्या सोडतो, तुला बकऱ्या पाहिजे का बे? अबे लेका आता त्या तुझ्यावाल्या बकऱ्या म्हणलं भेटत नाही तुले. बकऱ्या भेटत नाही? माय बिन माया बाबा बिन नाव सांगून ती बकऱ्या भेटत नाही. माय बिन नाव सांगायला जा तुम्ही. हा बकऱ्या देऊन दे मायावाल्या चांगल्या रीतीनं. बे भेटत नाही भेटत नाही भेटत नाही काय करतो लेका सांग? हा बकऱ्या मायावाल्या भुईमुग मध्ये घुसल्या होत्या. हा मायावाल्या भुईमुगचा नुकसान केलं म्हणलं तुझ्यावाल्या बकऱ्यानं. नाही भेटत तुझ्यावाल्या बकऱ्या, सांग कोणाला आणतो तू? हा माता जगण्या माया बापालाच घेऊन येतो म्हणलं बोलून. अशा कशा बकऱ्या देत नाही तू वापस तर पाहतो मी आता. ठीक आहे ठीक आहे, समान रस्ता आहे म्हणलं समोर, जा म्हणलं तुझ्या बापाला घेऊन ये, जा लवकर. बांधल्या का म्हणलं बाबा चांगल्या त्या झाडाखाली चांगल्या तरळानं बकऱ्या बांधल्या ना, सुटून नाही ना बकऱ्या?
काय नाही जगणे, आता कुठं बकऱ्या सुटते, बस आता झालं म्हणलं त्या बकऱ्याचं कामच झालं.
उसने आला होता म्हणलं मायापाशी, बकऱ्या कुठे म्हणे मायावाल्या. आम्ही म्हणलं गेल्या म्हणलं तुझ्यावाल्या बकऱ्या हॉटेलमध्ये, आता तुझ्यावाल्या बकऱ्या काही वापस भेटत नाही तर माया बापाला बोलून आणतो म्हणे. गेला मोठं बापाला बोलवाले. हा आता पाहू म्हटलं काय करते त्या.
शिवलाले बोलवायला गेला का पोट्ट? ठीक आहे येऊ दे ना म्हणा, काय करते काय नाही पोहूनच घेऊ लेकाचा शिवलाल. हा येऊ दे, त्या गांडीवर सटकस मारतो. कायची वय बे रंगदारी तुमची? बकऱ्या कुठे म्हणलं मायावाल्या पोराच्या? हा बकऱ्या कुठं आहे? ए चांगला बोल म्हटलं, माया वावरात पाय ठेवतो ना आम्हाला शिवाय देते का बे? दाखवू का तुले आता बकऱ्या? नाही भेटत म्हणलं तू याला बकऱ्या. बकऱ्या भेटत नाही म्हणजे काऊन रे बाबा बकऱ्या भेटत नाही? हा काऊन काऊन नाही भेटत?
शिवलाल काका चांगल्या इज्जतीने बोलवायला म्हणलं काका म्हणतो तुले. ह्या पोट्यानं म्हणलं तुझ्या घरच्या माया भुईमुग मध्ये म्हणलं बकऱ्या सोडल्या होत्या, दहा पंधरा मिनिट म्हणलं आलाच नाही. बरं झालं म्हणलं मी इथं भुईमुगले पाणी बोलू राहिलो होतो म्हणून त्या बकऱ्या हाकलून दिल्या मी ना. हा नाही तर मायाल्या भुईमुगचा नुकसान किती होत होता.
कितीक नुकसान झाला बे तू यावाला भुईमुंगचा? हा कुठं आहे म्हणलं नुकसान? दाखव बरं किती खाल्ली म्हणलं मायावाल्या बकऱ्यान तू याले भुईमुंग.
आता किती खाल्ली किती नाही हे म्हणलं तू पाच बस, ते मला काही रिकाम पण आहे नाही पाहिले, पण बकऱ्या भेटत नाही. मायाला भुईमुग मध्ये म्हणलं बकऱ्या आल्या होत्या.
अबे लेका फोत्रा, चांगल्या तऱ्हेनं म्हणलं मायावाल्या बकऱ्या वापस करून दे, नाही तर म्हणलं मायासारखा वाईट माणूस आहे नाही. अबे तू यावाल्या बकऱ्या नाही देत म्हणलं वापस, काय करता लेका? त्या गावामधून म्हणलं त्या गदे घाटामधून तू यावाल्या बकऱ्या सोडून घेतो म्हणलं. हा बकऱ्या भेटत नाही.
अरे कायचा कल्ला रे बा देवलाल भाऊ, कायचा कल्ला होय? शांताराम भाऊ आता कल्ला नाही करू तर का? तू यावाल्या वावरात जर भुईमुंग मध्ये एखादी बकऱ्या घुसल्या कोणाच्या, तू काही नाही म्हणशील का? वा काऊन नाही म्हणणार रे बाबा देवलाल भाऊ? हा मायबीन आपण तीन तीन चार चार पाच पाच महिने म्हणलं तिथं वावरामध्ये पीक पिकवतो, मायबीन रात्रंदिवस म्हणलं डोळे फोडतो आणि एखाद्याच्या बकऱ्या घुसल्या तर काही म्हणणार नाही का? हेच गोष्ट चालू होती म्हणलं शांताराम भाऊ. आता या शिवलालच्या बकऱ्या म्हणलं याच्या पोट्ट्यानं मायावाल्या भुईमुंगमध्ये घातल्या होत्या. मग मायावाल्या पोट्ट्यानं म्हणलं बकऱ्या म्हणलं मला त्या झाडाखाली बांधायला लावल्या. आता घरी जायच्या वेळेस म्हणलं त्या पुऱ्याच्या पुऱ्या बकऱ्या घेतो न गावातल्या त्या गदे घाटामध्ये म्हणलं कोंडून देतो, मग सोड म्हणा येले. अबे तू असा कसा गदे घाटामध्ये टाकते बे मायावाल्या बकऱ्या, पाहूनच घेतो बरे माय बिन दाखवू का तुले आता?
पाय म्हणलं शिवलाल काका, मी तुला काका म्हणतो, चांगला बोल माया बापाले, नाही तर माझ्या हातामध्ये हा फावडा आहे, फावडा धरीन दिन मला डोक्यावर टाकून. हा चांगला बोल.
जाऊ दे ना रे बाबा देवलाल भाऊ, हा आले तर आल्या म्हणलं एक वेळा बकऱ्या याच्या नंतर येईन तर तुला काय करायचं करून टाकतो, देऊन देणं म्हणलं त्याच्या बकऱ्या वापस जाऊ दे. दे म्हणलं देवलाल भाऊ, आता मी म्हणलं गावाचा सरपंचच आहे, मला माहित आहे बकऱ्या तुझ्यावाल्या भुईमुंगमध्ये घुसल्या होत्या, तू याला अधिकार आहे त्या गदेघाटामध्ये कोंडाच्या बकऱ्या, पण आता जाऊ दे ना, तू याला भाऊ सोया जाऊ दे ना फेकणं तिकडं. काय म्हणलं सरपंच साहेब शांताराम भाऊ, तुमच्या म्हटल्यानं मी जाऊ देतो, पण याच्यानंतर म्हणलं या शिवलालच्या बकऱ्या जर आणल्या याच्या पोट्यानं माया भुईमुंगमध्ये तर मी डबल सोडणार नाही. ठीक आहे, याची गॅरंटी मी घेतो बाबा, तू मागं हो म्हणलं आम्ही सम- समजवतो म्हणलं त्या शिवलालले, याच्यानंतर बाबा तू याल्या बकऱ्या बाबा इकडे घुसल्या नाही पाहिजे, हा तुम्ही मागवा आम्ही समजवतो त्याले. पाय म्हटलं शिवलाल, तू याल्या बकऱ्या म्हटलं माया गॅरंटीवर भेटू राहिल्या तुला वापस आता. याच्यानंतर म्हणलं तू या घरच्या पोट्याने जर इथं बकऱ्या आणल्या देवलाल भाऊच्या वावरात तर डबल म्हणलं आम्ही काही करणार नाही, समजला का? ठीक आहे ना शांताराम भाऊ, याच्यानंतर बाबा मी स्वतः बकऱ्या चारत जाईन, तो लहानसा पोर घेऊन गेली गलती म्हणलं त्याच्या हातून, जाऊ दे. ठीक आहे मग आता शिवलाल भेटून दे म्हणलं तू याला बकऱ्या, हा भेटते भेटते, हा टेन्शन घेऊ नको. जा म्हणलं देवलाल भाऊ, त्या बकऱ्या कुठं आहे तुला बांधून ठेवल्या आहे त्या आणून घे आणि देऊन दे म्हणलं वापस, हा जा लवकर. ठीक आहे शांताराम भाऊ, सरपंच साहेबाच्या ना तू याला गॅरंटीवर म्हणलं त्या शिवलालच्या बकऱ्या वापस करतो म्हटलं मी, हा ठीक आहे ठीक आहे आणून देतो मी वापस, थांब. मित्रांनो आपल्या चॅनलवर आता दहा बारा दिवसापासून व्हिडिओ आले नाही, त्याचं कारण म्हणजे मला थोडं दहा बारा दिवस अर्जंट काम होतं म्हणून व्हिडिओ काही आले नाही. याच्यानंतर म्हणलं दररोज व्हिडिओ येत जाईन, पाहायला विसरायचं नाही. ठीक आहे मित्रांनो, पासून दररोज व्हिडिओ येत जाईन म्हणलं मित्रांनो, पाहायला विसरायचं नाही. किती वाजता? साडेसात वाजता. ठीक आहे मित्रांनो, पण आजचा व्हिडिओ कसा वाटला तर तेवढं सांगा म्हणलं कमेंटमध्ये लिहून. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर आणत राहतो. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हटलं पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्याच्या, तेव्हापर्यंत नमस्कार.